यवतमाळ जिल्ह्यात येत असलेल्या उमरखेड तालुक्यातील नारळी येथिल जिल्हा परिषद शाळेमध्ये एक फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रेम केदार हे होते. याशिवाय शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष रवी जाधव व उपाध्यक्ष किसन बर्डे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार केलाय. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या वतीने प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना लोकनृत्य, देशभक्तीपर नृत्य, नाटक, सामाजिक व प्रबोधन गीते यामध्ये निपुण व्हावे यासाठी शालेय जीवनात सांस्कृतिक कार्यक्रमाचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी ठाणेदार केदार यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळा समिती सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व पालक यांच्यासह शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता देवानंद बर्डे, उमरखेड.